लातूरच्या शिक्षणाच्या पॅटर्नची सुरुवात ही उदगीरपासून झाली. हळूहळू पुन्हा ते उदगीरकडं तो पॅटर्न यायला सुरू झालेला आहे. या भागातल्या कृषीला चांगली संजीवनी मिळाली पाहिजे, क्रीडा क्षेत्राला चांगले दिवस आले पाहिजे, सांस्कृतिक क्षेत्राला चांगले दिवस आले पाहिजेत. यासाठी सर्वांच्या पर्यंत अनेक गोष्टी पुरवणारं नेतृत्व आवश्यक होतं.
चालू कुस्तीनंतर 65 किलो पहिला ब्रॉन्झ प्रांजली कुमार रायगड लाल costume versus Ruchita Matarkar Ahmednagar blue costume.
आणि या भागात
चालू कुस्तीनंतर तयार राहतील.
2019ला संजय बनसोडे या भागाचे आमदार झाले. सुदैवाने उदगीरकरांच्या नशिबानं त्यांना पहिल्यांदा राज्यमंत्रीपद मिळालं.
दीपक सगरे, बरोबर आहे का?
राज्यमंत्रीपद मिळाल्यानंतर आमच्या भागातल्या सगळ्या सर्व लोकांची सांस्कृतिक भूक होती, ती सांस्कृतिक भूक भागली पाहिजे म्हणून बनसोडे साहेबांनी त्यांच्या नेतृत्वाखाली उदगीरमध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आयोजित केलं आणि इथल्या साऱ्या लोकांची ती भूक त्या ठिकाणी भागली.
विराज राजवडे अंतिम फेरीमध्ये प्रवेश. अभिषेक गर्दे हात वरती करा, लाल कास्टूम.
काही दिवसापूर्वी मराठी बाणा, मराठी भाषा प्रचंड संकटात चाललेली आहे.
ओमकार झाडे नाशिक जिल्हा, बरोबर आहे का?
खरं तर उदगीर शहर 3 राज्याच्या सीमेवरचं शहर आहे.
दर्शन चव्हाण, सॉरी दर्शन चव्हाण, बरोबर.
कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि महाराष्ट्र या 3 राज्याच्या सीमा अवघ्या 10 ते 15 किलोमीटरच्या अंतरावर आहे. म्हणून या ठिकाणी मराठी बाणा हा अशोक हांडे, त्याचबरोबर सिने अभिनेत्री जिनं पहिल्याच चित्रपटामध्ये 100 कोटीपेक्षा जास्तीचा व्यवसाय केला ती रिंकू राजगुरू,
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याच मैदानात तो सोहळा झाला, सांस्कृतिक सोहळा झाली आणि आज क्रीडा महोत्सव पण ह्याच मैदानात रंगतोय.
अर्थातच ती आर्ची याच मैदानावर आली. अशोक हांडेंचाही 2.5-3 तासाचा कार्यक्रम या ठिकाणी झाला. त्याच्यानंतर आज क्रीडा क्षेत्राला प्रचंड असं बळ मिळालं पाहिजे. या भागातले अनेक पैलवान आहेत, स्थानिक पैलवानाला किंवा थोडंफार शरीराकडे बघणाऱ्या सर्व तरुण कार्यकर्त्यांना या राज्यस्तरीय कुस्ती खेळणाऱ्या सर्व पैलवानाला इथं बघितल्यानंतर त्यांना वाटावं की मीही पैलवान झालो पाहिजे, मलाही कुस्ती खेळता आली पाहिजे, मलाही राज्यस्तरावर देश पातळीपर्यंत जाता आलं पाहिजे. यासाठीचा प्रयत्न, यासाठीची दृष्टी संजय बनसोडे साहेबांनी या ठिकाणी बाळगली आणि उदगीरमध्ये एकापेक्षा एक असे अनेक कार्यक्रम या ठिकाणी होत आहेत. त्यांना मी मनापासून कार्यकर्ता म्हणून, उदगीरकर म्हणून धन्यवाद देतो. आलेल्या सर्व खेळाडूंचं अंतःकरणापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि सर्वांनीच यश घेऊन जावं. अपयश मिळालेल्या खेळाडूंनी खचून जाऊ नये आणि यश मिळालेल्या खेळाडूंनी हुरळून जाऊ नये. सर्वांनाच अंतःकरणापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज खूप चांगला मुद्दा मांडला की अपयशाने हुरळून जाऊ नये. आज या उदगीरकरांना मला सांगावं वाटतं, खाशाबा जाधव असे एकमेव ऑलिम्पिकपटू होते आपल्या महाराष्ट्राचे जे 2 ऑलिम्पिकला गेले होते. 1948 मध्ये ते लंडन ऑलिम्पिकला गेले आणि तुम्हाला सगळ्यांना सांगावंसं वाटतं, जहाजाचा 3 आठवड्याचा प्रवास करून तेव्हा ते लंडनला पोहोचले होते आणि त्यांना तेव्हा 6वा क्रमांक मिळाला होता. पण त्यांनी अपयशाने हुरळून ते अपयशाने मागे हटले नाही, त्यांनी पुन्हा 4 वर्ष कष्ट केली आणि अखेर 23 जुलै 1952 मध्ये.